बोर्डेजी जोडलेले आहेत. बोर्डेजी, pudhari news मध्ये आपलं स्वागत आहे. आनंदाचा आणि असा ऐतिहासिक असा आजचा क्षण आहे. फायनलमध्ये टीम इंडियाने बावन्न धावांनी दक्षिण आफ्रिकेला पराभवाची धूळ चारले. या आजच्या ऐतिहासिक अशा विजयाकडे आपण कसं पाहता, आपली काय प्रतिक्रिया?
खरोखर ह्या मुलींचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. ज्या पद्धतीने त्यांनी जे सेमीफायनल आणि फायनल खेळलेत हे खरोखर लेडीज क्रिकेट करता फार मोठं योगदान त्यांनी दिलेलं आहे. आणि आता इथून पुढे लेडीज क्रिकेटचं अजूनच वाढणार आहे असं मला वाटतं, कारण ज्या पद्धतीने आपल्या ह्या मुली खेळल्यात त्यांचं हार्दिक हार्दिक शुभेच्छा त्यांना. आणि त्यांचा परफॉर्मन्स बघितला आणि ज्या पद्धतीने ते खेळत होते त्यांच्यातील एकंदर पद्धत त्यांची खेळण्याची आणि क्रिकेटचं नॉलेज देखील त्यांना भरपूर आहे. तेव्हा आपल्या ह्या क्रिकेटचा संघ, भारतीय क्रिकेट संघाचा आता पुरुषांनी आज जिंकलेली आहे, म्हणजे हे क्रिकेटच्या दृष्टीने, भारत क्रिकेटच्या दृष्टीने हे अति उत्तम असं दिवस आहे असं मी समजतो. आणि यामुळे आपल्या देशातील क्रिकेट आता पॉप्युलर आहे, त्याला अधिक चालना मिळेल. आणि माझी खात्री आहे की जे ज्यांनी ज्यांनी हे योगदान दिलेलं आहे त्यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा, कोचला हार्दिक शुभेच्छा, कमिटीला त्या ज्या आहेत त्यांनी योग्य प्रकारची कमिटी सिलेक्शन केली त्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि कॅप्टन आणि इतर जे खेळाडू आहेत त्यांनी ज्या पद्धतीने या खेळावर नियंत्रण ठेवलं आणि ज्या प्रकारे हँडल केलं.
नक्कीच, अगदीच बोर्डेजी, खरं तर आजचा हा अभिमानाचा आणि ऐतिहासिक असा दिवस आहे, भारतासाठी अभिमानाचा दिवस आहे. खूप खूप धन्यवाद आपण पुढारी न्यूजशी संवाद साधला त्याबद्दल. तर हे दृश्य आपण पाहतोय, जल्लोष सुरू आहे. भारतासाठी हा आजचा आनंदाचा क्षण आहे.
Such a big platform. I'm so happy. All the best to all the Indians. We are the best. Thank you.